तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मित्रांनो आज मी परत एक तुमच्यासाठी परत एक महाराष्ट्र सरकारची महत्त्वपूर्ण योजना, महत्त्वपूर्ण माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर मित्रांनो आज आपण एक शेतकरी एक डीपी ही महत्त्वपूर्ण योजना, महत्त्वपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जसं की मित्रांनो तुम्हाला माहित असेल की जे काही दूरवरचे शेत असतात त्या शेतामध्ये लाईटचा खूप मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम असतो. दूरचं शेत असो किंवा जवळचं शेत असो, त्यामध्ये प्रत्येक ठिकाणी इलेक्ट्रिसिटी लाईटचा खूप मोठ्या प्रमाणात परेशानी असते. तर यामध्ये मित्रांनो काही ठिकाणी लाईट राहत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांची जी काही कामे असतात पाणी देणे वगैरे ती कामे पूर्ण होत नाही. तर या संपूर्ण गोष्टीचा विचार करून महाराष्ट्र सरकारने एक शेतकरी एक डीपी महत्त्वपूर्ण योजना सुरू केली, ज्या योजनेअंतर्गत प्रत्येक शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये आता एक तरी डीपी इथे लावण्यात येणार आहे. हा महत्त्वाचा निर्णय महाराष्ट्र सरकारने इथे घेतलेला आहे, जेणेकरून आता लाईटचं कशा प्रकारचं टेन्शन इथे राहणार नाही. प्रत्येक शेतकरी बांधवांच्या शेतामध्ये आता लाईट ही 24 तास राहणार आहे. तर या संपूर्ण गोष्टींचा उद्देश धरून महाराष्ट्र सरकारने महत्त्वपूर्ण योजना सुरू केली. चला तर या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज, ऑफलाईन अर्ज प्रोसेस काय आहे, या योजनेसाठी अर्ज प्रक्रिया कशा प्रकारे आहे, अर्ज कोठे करावा लागेल, आवश्यक कागदपत्रे कोणकोणती, याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो एक शेतकरी एक डीपी योजनेबद्दलच्या नवीन शासन निर्णयाबद्दलची माहिती पाहण्यापूर्वी आपण एक शेतकरी एक ट्रान्सफॉर्मर योजना ही नेमकी काय आहे याची योजनेची संपूर्ण उद्दिष्टे जाणून घेऊया. तर ek shetkari ek dp yojana शेतकऱ्यांना नियमित वीज पुरवठा उपलब्ध करून देण्यासाठी 24 एप्रिल 2014 पासून महाराष्ट्र राज्यांमध्ये सुरू करण्यात आली आहे. तर यामागील आणखी एक मुख्य कारण म्हणजे विजेचा अनियमित पुरवठा, लघुदाब वाहिनीवर आकडा टाकून विद्युत चोरी करणे, तांत्रिक वीज हानी, विद्युत अपघात इत्यादी कारणांमुळे शेतकऱ्यांना जीवे धोक्यात येऊ नये यासाठी उच्च दाब विजेचा पुरवठा शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय राज्य शासनाकडून येथे घेण्यात आला आहे. सदर योजनेचा आतापर्यंत जवळपास 90,000 शेतकऱ्यांना लाभ इथे झालेला असून आणखी सुद्धा शेतकरी मोठ्या प्रमाणात या योजनेचा लाभ इथे घेत आहेत, मिळवत आहेत. तर या संपूर्ण गोष्टींचा विचार करून महाराष्ट्र सरकारने ही महत्त्वपूर्ण योजना सुरू केली आहे. तर 21 मार्च 2023चा GR काय म्हणतोय, तर राज्यामध्ये एक शेतकरी एक डीपी योजना राबविण्यासाठी नुकताच एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. जे काही GR आहे त्या GR ची PDF ची लिंक तशी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही या संपूर्ण GR पाहू शकता. तर 2023 करिता राज्यांमध्ये योजना राबविण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. तर साधारण राज्यातील 45,437 शेतकऱ्यांच्या शेतामध्ये डीपी म्हणजेच ट्रान्सफॉर्मर बसवण्यात आले आहे. तर यासाठी शासनाकडून जवळपास 1500 कोटी रुपयाची तरतूद सुद्धा करण्यात आलेली आहे. या संदर्भातील शासन निर्णयाची जी काही PDF आहे त्याची मी तुम्हाला लिंक, PDF ची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही संपूर्ण PDF पाहू शकता, हा संपूर्ण GR पाहू शकता.
यानंतर आता जर तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर यासाठी काय पात्रता आहे, तर पात्रता काय आहे, अर्जदाराकडे कमीत कमी 2 हेक्टरपेक्षा कमी जमीन असावी. म्हणजे जर 2 हेक्टरपेक्षा जास्त जमीन जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करू शकत नाही. ही बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची आहे. शेतकऱ्यांना प्रति HP 7,000 रुपये इतकी रक्कम महावितरणाला अदा करावी लागेल. म्हणजेच प्रति HP 7,000 रुपये. आता तुम्हाला किती HPचं DP बसवायचं आहे, ट्रान्सफॉर्मर बसवायचं आहे ते तुम्हाला ते निश्चित करायचं आहे आणि प्रत्येक HPला 7,000 रुपये इतकी रक्कम तुम्हाला ते द्यायची आहे. अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांना 5,000 रुपये इतकी रक्कम अदा करावी लागणार आहे. जे काही SC कॅटेगरीमधून असतील त्यांना इथे थोडीफार सूट देण्यात आलेली आहे, यांना फक्त HP प्रत्येक HP मागं 5,000 रुपये इतकी अमाऊंट द्यायची आहे. अशा प्रकारे या योजनेसाठी आवश्यक पात्रता इथे दिलेली आहे. आता यानंतर या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे लागतात. ही जर संपूर्ण कागदपत्रे जर तुमच्याकडे असतील तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. तर आवश्यक कागदपत्रे कोणती, तर अर्जदार शेतकऱ्यांकडे तुमचं स्वतःचा आधार कार्ड असणे आवश्यक आहे, चालू मोबाईल क्रमांक, शेतीचा सातबारा, जमिनीचा आटाचा उतारा, जातीचा दाखला जर तुम्ही कास्ट कॅटेगरीमधून असाल तर, आणि नंतर बँक पासबुक. अशा प्रकारे जवळपास 6 डॉक्युमेंट तुम्हाला इथे आवश्यक लागणार आहे. ते संपूर्ण डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असतील तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून चांगल्या प्रकारे या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. आता या योजनेसाठी अर्ज नेमका कुठे आणि कशा प्रकारे करायचा हा संपूर्ण क्वेश्चन प्रत्येक मित्रांना पडलाच असेल. तर मित्रांनो टेन्शन घेऊ नका, अर्ज करण्याची प्रोसेस खूप सोपी दिलेली आहे. तर एक शेतकरी एक डीपी म्हणजेच एक शेतकरी एक ट्रान्सफॉर्मर योजनेसाठी शेतकऱ्यांना महाडिस्कॉम ही जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे या ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज तुम्हाला इथे करायचा आहे. अर्ज करताना ॲग्रिकल्चर क्षेत्र, हॉर्स पॉवर, अर्जदारांची माहिती, मोबाईल क्रमांक, ईमेल ID, माहिती इत्यादी संपूर्ण तुम्हाला अगदी काळजीपूर्वक इथे एंटर करायचे आहे. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही ऑनलाईन अर्ज इथे करू शकता. ऑनलाईन अर्ज करत असताना जर तुम्हाला कुठेही काय अडचण येत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. तर मित्रांनो अशा प्रकारे एक शेतकरी एक डीपी या योजनेअंतर्गत अशा प्रकारे तुम्ही इथे ऑनलाईन लाभ इथे मिळवू शकता. तर यामध्ये आपल्या शेतकरी बांधवांना काही महत्त्वाचे क्वेश्चन पडले असतील, जसे की एक शेतकरी एक ट्रान्सफर योजना कोणत्या राज्यासाठी अवलंबून आहे म्हणजे लागू आहे, तर ही फक्त महाराष्ट्र राज्यासाठी लागू असणार आहे. ek shetkari ek dp yojana केव्हापासून सुरू करण्यात आली, तर ही योजना 14 एप्रिल 2014 पासून सुरू करण्यात आलेली आहे. ek shetkari ek dp yojana काय आहे, तर ek shetkari ek dp yojana शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाकांक्षी योजना असून या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना अखंडित उच्चदाब विद्युत प्रवाहित उपलब्ध करून दिला जातो. म्हणजे 24 तास लाईट या योजनेअंतर्गत उपलब्ध करून दिली जाते, जे की शेतकऱ्यांना नक्कीच फायदेशीर ठरू शकते. तर मित्रांनो अशा प्रकारे संपूर्ण माहिती होती, संपूर्ण योजना होती. जर तुम्हाला या योजनेबद्दल काही शंका असेल, काही माहिती हवी असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. चला तर मित्रांनो तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.